आपण गौरी जे आणायला येतो ते पाण्याच्या ठिकाणावरनच घ्यायचं असतं. आमची आता गौरी रेडी झालेली आहे बघा. Hey guys, welcome to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. सो आजचा दिवस आहे पाचवा आणि आज आपल्या घरी गौरीचं आगमन होणार आहे. सो आज आपण ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्णपणे तेच दाखवणार आहे की आपण कशी गौरीचा सण आपण आपण साजरा करतो पूर्वीपासून. आणि आता हळूहळू आपल्या घरी सर्वच पाहुणे यायला लागलेले आहेत. सो काल अनु आला, अनुची बायको आली, आज आपली गुड्डीताई आलेली आहे, आत्याची मुलगी मोठी, त्यांचे मिस्टर आलेले आहेत. सो हळूहळू सगळेजणच आपल्या आता घरी यायला लागलेत, अजून मज्जा येणार आहे. आता दादा गेलाय सकाळीच पुण्याला श्रावणीला आणायला. सो श्रावणीने आणि तिची आश्वी मुलगी ती पण आज आपल्या घरी येणार आहे. सो आजपासून खूप धमाल येणार, आजपासून खूप मजा येणार आहे. सो चला मग आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवतो की आपण गौरी कसं आणतो, कसं तयार करतो, आपण गौरी कशी बनवतो आपण. कारण की पूर्वीपासून आहे ना, एक माणूस आम्हाला गौरीचं पूर्ण पेंटिंग वगैरे करून एका कार्डबोर्डवरती देतो. सो तो आम्ही पेपर घेऊन येतो आणि तो कार्डबोर्डवर चिकव चिटकवतो. सो कार्डबोर्डवर चिटक चिटकवल्यानंतर आमची गौरीची खुर्ची आहे, त्या खुर्चीमध्ये ठेवून तेरडाचा जो झाड असतो, तेरड तेरडाचं जे रोपटं असतं त्याच्याने आपण गौरी बनवतो. सो सगळं मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. सो चला आता म्हणजे हा फिट झाला ना का वरचा आपल्याला करता येईल.
तरी पण चालेल, कसं पण चालेल का?
बघा आता हे बरोबर आहे ना, इथं आणि इथं मारतो.
हम्म. हम्म, चालेल.
सो बघा आपलं आता हे मुकुट वगैरे लावून झालेलं आहे.
अशी लावली असती ना,
आता गुड्डीताई नथ लावते गौरीला.
अशी लावली कशी असती? कशी ह्याच्यात टोचून ना? हम्म, चालेल.
बघा आपली गौरी आता रेडी आहे, सगळं ज्वेलरी वगैरे घालून. मला कमेंटमध्ये सांगा आमची गौरी कशी दिसते. आणि आपण आता या गौरीला ही साडी, हिरव्या कलरची साडी नेसणार आहे.
दागिने वगैरे झालेले आहेत लावून गौरीच्या मुकुटाला. आता आपण काय करू, थोडं जेवू वगैरे आणि नंतर मग खुर्ची वगैरे साफ करू. नंतर जो जो तेरडाचं आपण जे झाड आणलेलं, रोपटं आणलेलं, त्याच्यावर आपण जी गौरी तयार करणार आहे. सो मग ते पण जरा थोडं धुवू वगैरे आणि मग बाकीची तयारीला लागू आपण. चाललोय अनु आणि मी खुर्ची धुवायला, सॉरी धुवायला नाही, पुसायला चाललोय. ह्या खुर्चीमध्ये आपण गौरीला सजवणार आहे, त्यामुळे ह्या खुर्ची आपण आता मस्तपैकी पुसू, तिला चकाचक करू. मग आपण तेरडा पण असेल इकडे, तेरडा कुठे ठेवलाय, कुठे? हा तेरडा पण आहे इकडे. सो चल वरच्या वर टेरेसवर जायचं आपल्याला. टेरेसवरचा नजारा बघा, आम्ही आता टेरेसवर आहे.
आणू आमचा खुर्ची पुसतोय एकदम व्यवस्थित. आता आपण ह्याच्यावरती मस्तपैकी ते मुकुट आहे तो ह्याच्यावरती लावणार आपण. आणि ते तेरडाचं जे झाड आहे, मी तुम्हाला दाखवतो तेरडाचं झाड कसं असतं, त्याच्यावरती लावून मग ह्याला साडी वगैरे नेसवून एकदम प्रॉपर आपण इथं गौरी बनवणार आहे. म्हणजे गौरीचं पूर्ण रूप बनवणार आपण या खुर्चीमध्ये. पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे ही. सो आपण ह्यातच सगळ्या गोष्टी आपण गौरीच्या करतो. सो चला बघू आपण आता हे सगळं झालं का मी तुम्हाला तेरड्याचं झाड दाखवतो. तेरड्याचं झाड कसं असतं ते जंगलातून आणायला लागतं. ते आणल्याच्या नंतर मग हे आपण प्रॉपर बनवू. हे आहे तेरड्याचं वनस्पती आहे, हे रानटी वनस्पती आहे. ह्याच्यापासून आपण गौरीचे जे आपण आहे ते बनवणार आहे, मूर्ती बनवणार आहे. काही ठिकाणी मातीची या प्लॅस्टर पॅरिसची मूर्ती बनवतात, पण आपण कोकणात ठिकाणी हे रानटी वनस्पती जी आहे त्याच्यापासून आपण गौरीचं रूप बनवतो आणि त्याची आपण पूजा करतो. सो हीच ती वनस्पती आहे. हिला आपण नेसवणार कसं, सजवणार कसं, मी तर तुम्हाला पूर्ण ह्या ब्लॉगमध्ये दाखवेन. सो हे ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. सो ही वनस्पती आहे, याला बोलतात टेरडा. ही फुलं फुलं आहेत, ही रानटी फुलं आहेत, ही हे पूर्ण असं सजवलं जातं. वगैरे पुसून झालेलं आहे. आता आम्ही लावतोय हे पाय आहेत, हे पाय आता आपण गौरीचे पावलं आता आपण इथं सगळे लावणार आहे.
गौरीचे पावलं.
अच्छा, आता हे पावलं लावून झालेले आहेत, गौरीचे पावलं आहेत हे. ना एंट्री होणार गौरीची आपल्या घरी. आणि हे सगळीकडे घरी आपण असं पावलं काढलेत. हे सगळं रेडी आहे गौरीचं. साडी, हे चेहऱ्यासारखं असं, हा गौरीचा मुकुट आहे. दोन गौऱ्या रेडी झालेल्या आहेत, ही छोटी गौरी आणि ही आमची आत्या रेडी झालेली आहे. ती आता काहीतरी दिवाचं बनवते. अजून मम्मी आणि ऋतू अजून तयार होते. भाऊजी इकडे झोपलेत. सो आम्ही आता चाललोय खाली गौरीला आणायला.
अक्कलच नाही.
अनु आहे आणि हे आमचे भाऊजी, गुड्डीताईचे मिस्टर हे आमचे भाऊजी आहेत.
पाऊल
सो आम्ही आता चाललोय गणपती बाप्पाला आणायला. हा आमचा डुऱ्या, हा सॉरी गौरीला आणायला आम्ही चाललोय.
नाही, गौरी गौरी
आणि हा आमचा डुऱ्या, डुऱ्या बाहेरनं मागवलाय. तो आपण गौरी जे आणायला येतो ते पाण्याच्या ठिकाणावरनच घ्यायचं असतं. सो हे पाण्याचं ठिकाण टाकीवरनं, हे बघा हे तेरडा, जसं मी सांगितलं होतं, हे तेरडाच्या तेरडाला आपण गौरी म्हणून पुजतो. सो आता ह्याचं पूजा चालू आहे. आमच्याकडचे जुगाडी लोक बघा, हे बघा जुगाड आमच्याकडे लय आहेत.
आणि कुठला हा महा पेणमधला प्रसिद्ध खालू भाजीवाले
खालवा
हा प्रसिद्ध काय नाव, खैरे खालू भाज्यावाले काय?
खैरे. हम्म.
हा खैरे खालू भाज्यावाले.
लया खाली गणपती म्हणलाय नी.
आणि इथं खाली गणपती मांडलाय.
पदर घ्या, पदर देतो असं घ्या, पदर घेतो असं घ्या.
आता गौरीला साडी नेसवतायत.
हा, असं घेऊन मग वहिनी पदरी आणि नवीन तिथं. हा काय काय कसं पूर्वी आमची आई काय करायच्या, तो पांढऱ्या मंजर पाट असतो त्याने नेतात. हा पण मग मी नंतर काढलं ते, मी आपली साडीच नवीन कोरी म्हणजे कुठे असेल ना ती नेसून मी नेते. आता मी ते चालू केलं. आज गौरीचं आगमन आहे. गौरी आव्हान म्हणून म्हणतात. आज गौरी असं नदी जिथं पाणी असतं त्या पाण्यापासून जिथं पाणी असेल तिथून गवर नेतात. आणि पाण्या हा पाण्या जिथं साठा असेल तिथं गवर नेतात. आम्ही आता आमची नदी जवळ नाही आहे, आम्ही बिल्डिंग मध्ये राहतो ना, मग आम्ही आमच्या टाकीच्या इथून गवर घरी नेतो. घरी नेली की आता इथं आता आम्ही तिला साडी नेसून तिची ओटी भरणार आणि मग घरी गेल्यानंतर परत नवी कोरी. आता वरती गेल्यानंतर तुम्हाला ते दाखवणारच आम्ही नवीन साडी घेतली ती. हा आता फक्त न- पाणावटा, जो पाणावटा असतो तिथून आम्ही तिला घरी नेणार. ती आता माहेरावरून माहेरी आले ती.
सासरी माहेर, आता तो बाहेर वाशिनी येते आज.
हा माहेरवाशीन आता चालले आले, घरी येते.
मी घंटी वर विसरलो म्हणून आमच्याकडं टेक्निकली घंटी आहे. मोबाईल हलवा असं म्हणजे असं वाटेल तुम्ही घंटी. हा बस बस बस, हा शाबास. आता हे गौरीची ओटी भरतेत, माहेरची ओटी असते ही. ही आता ओटी भरते मम्मी.
लागणार थांब, पूजा करायची आहे. ते खाल्ला लावाय होता, जावं आहेत काय जरा खाल्ला जावयाना काय माहित.
सो आता आगमन झालेलं आहे आपल्या गौरीचं आपल्या घरी. मम्मी आता पूजा करते.
बकरी घेतो अजून.
आपल्या घरी पाहुणे वगैरे आल्याच्या नंतर आपण कसं ग्लासात पाणी वगैरे त्यांना, तसंच आता गौरीला पण पाणी ठेवलेलं आहे, कारण की ती आता माहेरी आली त्यासाठी तिला पाणीचा ग्लास दिलेला आहे पिण्यासाठी.
आता आम्ही तेरडा घेऊन चाललो घरी.
हा ह्याच्यातनं आपण सजवणार.
हे बघा तेरडाचं झाड आहे आणि आता ह्या तेरड्याच्या झाडाला एकत्र करून मग आता ह्याला साडी नेसवली जाणार. बघा मी तुम्हाला दाखवतो पुढे.
आता सासरवरून गौरी आली आमची आणि आता आगमन झालंय आणि आता पूर्ण सजवत आहेत. साडी वगैरे व्यवस्थित नेसवतील, छानपैकी मुखवटा वगैरे लावतील, मग गौरी रेडी.
ही आमची वहिनी अमेरिकेला असते. व्हिडिओ कॉलवरती आता तिकडचे साडेचार वाजलेत, सकाळचे साडेचार वाजलेत आणि ते आता गौरी यावर्षी मिस केला तिने.
सो आता गौरीची तयारी चालू आहे. गौरीला साडी वगैरे नेसवत आहेत, पण आम्ही आता चाललोय खाली. अनु आहे आणि मी. श्रावणी आलेले, आमची अश्वी आले, तिला आम्ही आता आणायला चाललोय खाली. ते आता पुण्यावरून आले, दादा त्यांना आणायला गेलेला सकाळी. सो ते आता आलेत, सो त्यांनाच आता आणायला जातोय. चला. ती श्रावणी आलेली आहे पुण्यावरना आणि ही आमची अश्वी. अश्वी बाबू, अश्वी अजून रमायला टाइम लागेल. रमल्यावर आम्ही पण तुम्हाला दाखवू अश्वीला आमच्या. हा अश्वी बाबू, बा अश्वी, हे बाबू कोण आहे? हा
कुठं आली बाबू?
मामा मी झोपेत ना उठली.
हम्म आता रेडी होणार आमची अश्वी आणि मग ती येणार रेडी होऊन.
ग माझ्या गोंड्या आणा काय
इकडचा घास ह्याला खायला दे.
ग कुठे आणा बाबा, काय कणाच्या या बाबू आ ये
आमचा पिल्लू आला बघा, पिल्लू आमचं बाबू.
बघ माझी
ये बस, ये बस, ये गोंडू. अश्वी हाय कर, हाय अश्वी, हाय कर, हाय कर, हाय हाय कर, हाय कर, हाय हाय कर.
काय चमकते काय चमकते? हाय कर, हाय हाय. ते मम्मा तुला तुझ्यासारखं उचलून घेतले ना. सोनू
अहो मग रात्री उशिरा शिकायला
वा, मजा आहे, मजा आहे.
आम्हाला पण, आम्हाला पण,
जास्त खाऊ नकोस, मागापासून बरंच खातेस.
आम्हाला दाखवून
आम्हाला दाखव. हा हा.
डायरेक्ट थेट अमेरिकेतून व्हिडिओ कॉल चालू आहे, थेट अमेरिकेतून, साधा कामच नाही. Good morning.
हा ये सुमन आली, ये दाखव सुमन आली, सुमन आली, घे ब्लॉग मध्ये लवकर.
आणि आमची सुमन हाय, गोव्यावरनं थेट तिथं डायरेक्ट लँड झाले.
गौरी
या या अब्बा, पकड याला, पकड.
ही आमची रांगोळी बघा, ही आमची रांगोळी काढले. असा उल
त्याला रांगोळी नाही म्हणत, आपल्या कोकणात कणा म्हणतात, कणा.
हा पाटीचा काना म्हणतात त्याला.
नाही काही.
आणि हे आम्ही बाहेर गावावरनं मागवले रांगोळी काढण्यासाठी. कुठून बोलवले तुम्हाला रांगोळी काढण्यासाठी वहिनी?
पेण वरून, पेण पेण
हा, पेनमध्ये कुठे?
पेण नवीन वसाहत.
हा, नवीन वसाहतमधनं आम्ही मागवले आहे ना. हे बघा तुम्ही, हे डिझाईन बिझाईन बघा, हे कसं ह्यानीच सजवले आपल्या गौरीला, बघून घ्या. आमची आता गौरी रेडी झालेली आहे बघा.
हा हो ना, बघ ना,
सगळं फायनल केलंय ना?
तीनच महिने झालेत ना. नाही, मेकिंग अ ब्लॉग.
थेट अमेरिकेवरून. लाईक करा, शेअर करा.
लाईक आवडला तर लाईक करा, नाही आवडला तर सबस्क्राईब करा.
खलास.
दिसतंय बरोबर व्यवस्थित?
फायनली आता गौरी तिथे गौरीला आपण आता तिच्या जागेवर विराजमान केलेली आहे आणि आता पूजा वगैरे चालू आहे तिची आता. आणि आता माहेरची ओटी भरली जाते गौरीची, कारण की ती आता माहेरी आली बाप्पाला घेऊन जाण्यासाठी. सो आता ओटी भरली मम्मी गौरीची.
इकडे काम करायची पद्धत बघा, हे बघा. ए अश्वी, स्वतः पण काम करायचं नाही, दुसरा पण काम करून द्यायचं नाही.
माकडी ने माकडी काजल प्रिया कलंक नाही काजल
अरे बंधू येईल बाहेरी न्यायला गाणी बोला.
आजीला नमस्कार कर बाबू. आशू इकडे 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 आजीला आजीला.
सो आज फायनली आज खूप मज्जा आली आजच्या दिवसात, कारण की आज सगळीच फॅमिली आपली आज आलेली आहे आपल्या घरी. सो खूपच मज्जा आली आपल्याला आणि आपल्या गौरीचं पण आगमन आपल्या आज घरी झालेलं आहे. सो तर हा ब्लॉग आजचा एवढाच होता. कसं आपण आणतो, कसं सजावट करतो, काय काय करतो आपण या या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे. सो आता वेळ आली आहे तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।